मित्रांनो, ज्या कार्डच्या माध्यमातून पाच लाखांपर्यंत मुफ्त इलाज केला जातो त्या तो कार्ड म्हणजे आयुष्मान भारत कार्ड, ज्याला आपण प्रधानमंत्री जन आरोग्य योजना कार्ड असे सुद्धा म्हणतो. आता ते कार्ड मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये कोणकोणते दवाखाने आहेत जे की हे कार्ड त्या दवाखान्यामध्ये चालणार आहे, त्या दवाखान्याची नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात पहिलं तुम्ही इथे पाहू शकता हॉस्पिटल नेम दिलेला आहे. हॉस्पिटल टाईपमध्ये तुम्ही प्रायव्हेट आहे का पब्लिक आहे हे सुद्धा पाहू शकणार आहात. आणि ॲप्लिकेशन स्टेटस म्हणजे P M J A Y हॉस्पि hospital approve आहे का नाही हे सुद्धा पाहू शकणार आहात. तर बुलढाणा जिल्ह्यामधील पहिला दवाखाना तुम्ही इथे पाहू शकताय, डिस्ट्रिक्ट जनरल हॉस्पिटल बुलढाणा. दोन नंबरचं हॉस्पिटल आहे सईबाई मोटे सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल. तीन नंबरचं हॉस हॉस्पिटल आहे जनरल हॉस्पिटल खामगाव. चार नंबरला रुरल हॉस्पिटल जळगाव. पाच नंबरला रुरल हॉस्पिटल वरवट बाकी बकई. त्यानंतर सिटी हॉस्पिटल बुलढाणा आहे. सात नंबरला कोठारी हॉस्पिटल चिखली आहे. आठ नंबरला मानस हॉस्पिटल आहे. नऊ नंबरला सोनटक्के चिल्ड्रन हॉस्पिटल आहे. दहा नंबरला अमृत हृदयालय अँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे. अक अकरा नंबरला संच संचेती हृदयालय बुलढाणा आहे. बारा नंबरला कोलते हॉस्पिटल आहे. तेरा नंबरला अस्ता ॲक्सिडंट हॉस्पिटल आहे. चौदा नंबरला राठोड हॉस्पिटल मल्टीस्पेशालिटी. पंधरा नंबरला मोहता मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. त्यानंतर सोळा नंबरला साई हॉस्पिटल आहे. अजून खाली येऊन इथे तुम्ही सतरा नंबरला पाहू शकताय श्रीराम हॉस्पिटल आहे. अठराला अरिहंत डायलिसिस सेंटर आहे. एकोणीस नंबरला मोटोश्री क्रिटिकल केअर अँड बाल रुग्णालय मोटो मेहकर आहे. वीस नंबरला गव्हाणे हॉस्पिटल आहे. एकवीस नंबरला धनवे हॉस्पिटल चिखली आहे. बावीस नंबरला मेहत्रे हॉस्पिटल आहे. तेवीस नंबरचं हॉस्पिटल चोपडे हॉस्पिटल आहे. चोवीस नंबरचं तुलसी हॉस्पिटल चिखली. पंधरा नंबरचं सॉरी पंचवीस नंबरचं Mauli dialysis centre and I C U in unit. असे टोटल मित्रांनो बुलढाणा जिल्ह्यामध्ये पंचवीस असे हॉस्पिटल आहेत ज्यामध्ये आयुष्मान भारत कार्ड हे चालतं आणि तिथे पाच लाखांपर्यंत मुफ्तमध्ये इलाज केला जातो. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण आयुष्मान भारत योजनेअंतर्गत P M J A Y म्हणजेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना कार्ड बुलढाणा जिल्ह्यामधील कोणकोणत्या दवाखान्यामध्ये चालणार आहे त्या दवाखान्याची लिस्ट आपण नावे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहेत. मित्रांनो, येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी दुसरा जिल्हा घेणार आहे, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.